बाराही महिने या झाडाला लिंब लागलेले असतात. तिसऱ्याच वर्षी चिकू आले लागलेले आहेत. हे पहा, हे झाड कशाचं आहे ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसाचा हा गावाकडील माझा जो छोटासा बगीचा आहे त्या बगीच्याचा व्हिडिओ आपल्यासमोर शेअर करायचा होता, तर त्याचा योग आज आलेला आहे. तर मी अगदी कमी जाग्यामध्ये जे लागवड केलेली आहे ती या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवतो. तर मी या पाच गुंठ्याच्या जागेमध्ये अठरा लिंबोणीची झाडं लावलेली आहे. लिंबोणीचं एक वैशिष्ट्य आहे की बाराही महिने या झाडाला लिंब लागलेले असतात. लिंबाचा जर आकार पाहिला तर यापेक्षा मोठे लिंब याला असतात. सध्या हे लिंब आहेत, नवीन बार सुरू झालेला आहे. आणि याच दहा गुंठ्याच्या जागेमध्ये मी जवळपास आठ आंब्याची झाडं लावलेले आहेत. हे आंब्याचं झाड आहे, असे आठ आंब्याचे आंबेसुद्धा भरपूर येतात. या बगीच्यामध्ये तीन सीताफळाचे झाडं मी लावलेले आहेत. तर हे नर्सरीमधून आणले होते. तर याला दरवर्षी खूप सारे सीताफळं येतात, म्हणजे आम्ही घरीच खातो, पण याचं विकत आणायचं काम आम्हाला पडत नाही. तर मार्केटचा जर विचार केला किंवा उत्पन्नाचा जर विचार केला तर जवळपास पाच हजाराचं उत्पन्न हे तीन झाडं आम्हाला देतात, एवढे सीताफळं या झाडाला लागतात. तर हे जे आहे कमी जाग्यामध्ये, आणि विदर्भाच्या शेतीचा जर विचार केला तर विदर्भाची शेती जवळपास पाणी कमी असतो आणि शेती भुरभुटीची आहे, मुरुमाची आहे आणि पाणी कमी असल्यामुळे किंवा पाणीच नसल्यामुळे कोरडवाहू शेतीमध्ये एक लिंबोणीचे पीक किंवा सीताफळाचं पीक आपण चांगल्या रीतीनं घेऊन चांगल्या रीतीनं उत्पन्न घेऊ शकतो. तर याच बगीच्यामध्ये तीन झाडं हे हापूस आंब्याचे आहेत. त्यानंतर आठ चिकूचे झाडं आहेत आणि या चिकूच्या झाडांना अगदी तिसऱ्याच वर्षी चिकू आले लागलेले आहेत. हे पहा, चिकूसुद्धा खाल्ले मागच्या वर्षी. म्हणजेच इथे विदर्भाच्या शेतीचा जर विचार केला तर चिकूसुद्धा चांगल्या पद्धतीने इथे येऊ शकतात. या झाडाला खूप सारे चिकू लागलेले आहेत. हे तर हे नेमकी सुरुवात आहे, परंतु खूप सारे आहेत. याला चार वर्ष झाले त्या झाडाला आणि चार वर्षामध्ये याला चिकू लागलेले आहेत. हे पेरूचं झाड आहे, या पेरूच्या झाडाला पेरूसुद्धा लागलेले आहेत. हे पहा, हे जे आहे विदर्भाच्या शेतीमध्ये जेवढे फळ लागवड येते ते झाडं मी लावण्याचा प्रयत्न करत आहे. तर याच ठिकाणी इथे तर मित्रांनो, हे झाड कशाचं आहे ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. झाड पहा पद्धतशीर आणि हे झाड मला तुम्ही ओळखून दाखवा कशाचं आहे तर, आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच या झाडाचं नाव तुम्ही सांगाल. सर्वांच्या परिचयाचं आहे, प्रसिद्ध असं झाड आहे.
तर यानंतर इथेच याच ठिकाणी अगदी दहा गुंठे जागा आहे टोटल. जर या याच्यापर्यंत जर विचार केला तर इथे हे जे आहेत लसूण लावलेलं आहे, लसूण लागवड इथे झालेली आहे. आठ बारे आहेत लसणाचे. मोसंबीचे सहा झाडं लावले होते, एक झाड वाळलेलं आहे किंवा एक झाड जगलं नाही. तर हे पाच झाडं चांगल्या पद्धतीने जगलेले आहेत आणि या एक दुसरं वर्ष आहे याला, तर दोन वर्षानंतर याला मोसंबी येतील. त्यानंतर या कोपऱ्यामध्ये केळाचं झाड हे जगलं, सहावं झाड सुद्धा जगलेलं आहे. हे हे पूर्णतः जळालं होतं आणि त्याला परत पालवी फुटली. सहाही झाडं जगलेले आहेत. या हे जे आहे जांभळीचं झाड सुद्धा मी इथे लावलेलं आहे. हे दोन झाडं लावलेले आहेत, तर दोन्ही झाडं याला दुसरं वर्ष आहे आणि दुसऱ्या वर्षामध्ये हे मार्केटमधूनच आणलं होतं, विकायला आलं होतं नर्सरीमधून. हे कलम आणली होती, तर ही कलम मी लावलेली आहे, याला दुसरं वर्ष आहे. आंबाडीचं झाड आहे आणि आंबाडीचं तेल आयुर्वेदिक तेल म्हणून याचा उपयोग केला जातो. याच्यापासून तेल काढतात आणि ते तेल आयुर्वेदिकसाठी अत्यंत महत्त्वाचं असं तेल आहे. महालक्ष्मीच्या दिवशी या याची भाजीसुद्धा बनवल्या जाते आणि त्या भाजीचा मान हा महालक्ष्मीच्या दिवशी महालक्ष्मी जेवताना ही भाजी जेवणासाठी वापरल्या जाते. तर पहा किती सुंदर असा हा आंबाडीचं झाड आलेलं आहे. त्यानंतर इथे जे आहे ज्या पलीकडल्या कोपऱ्यामध्ये आणि इथे झाड लावलं होतं, हे झाड जगा जगलेलं आहे. नारळाचं झाड हे दोन वर्ष झालेले या झाडाला. तिकडलं झाड झाड जळालं तर ते परत मी लावणार तिकडून. पण एक विशिष्ट पद्धतीने कमी जाग्यामध्ये चांगला बगीचा बनवण्याचा मी इथे प्रयत्न केला आणि तो माझा प्रयत्न सक्सेस झालेला आहे. तर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन क्लिक करा. धन्यवाद.